नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणत्याही सोमवारी तुम्हाला जर हे फूल जिथे दिसेल तिथून तोडून आणा, चमत्कार होतो. प्रत्येक भागात आपल्याला यश मिळते, पैसा सुख घरात येते. मित्रांनो, हे फूल आहे गोकर्णाचे फूल. तुमच्या घरात, तुमच्या घराच्या बाहेर जर गोकर्णाचे वृक्ष रोप तुम्ही लावलं असेल तर अतिउत्तम असतं, शुभ मानलं जातं. आणि तुमच्या घराच्या बाहेर तुम्ही गोकर्णाचे झाड वृक्ष लावले नसेल तर तुम्ही लावून घ्यावे, कारण हे झाड शुभ असतं आणि याचे फूल येणं सुद्धा शुभ मानलं जातं. तुमच्या घरात गोकर्णाचे झाड असेल नसेल तरी तुम्हाला जिथे हे फूल दिसेल, खास करून सोमवारच्या दिवशी हे फूल दिसणं खूप शुभ मानलं जातं. तर सोमवारी जर आपल्याला हे फूल दिसलं तर ते तोडून घ्यायचं आहे तिथून, कारण हे दिसणंच मुळात शुभ मानलं जातं. तुमच्या घरात गोकर्ण असेल आणि त्याला जर सोमवारी फूल आले तरी ते शुभ असतं, ते सुद्धा आपण तिथून तोडून घ्यायचं. आता सोमवारी हे फूल तोडून काय करायचं, तर तुमच्या घरात शिवलिंग असेल तर फूल तोडून लगेच शिवलिंगवर ठेवायचं आणि 11 वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलायचं. जर घरात शिवलिंग नसेल किंवा असेल पण जवळपास जर महादेवाचं मंदिर असेल आणि तुम्ही सारखं जात असाल तर मग ते फूल तोडलेलं तुम्ही जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे जाऊन शिवलिंगवर ठेवा आणि 11 वेळेस फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोला. हे फूल महादेवाला भरपूर प्रिय आहे, अत्यंत प्रिय आहे. आणि जोही भक्त महादेवाला सोमवारच्या दिवशी हे फूल चढवतो, हे फूल अर्पित करतो, त्याच्यावर महादेव अत्यंत प्रसन्न होतात आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्याला प्रत्येक क्षेत्रात यश प्रदान करतात, पैसा सुख त्याच्या घरात नांदते. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या घराच्या बाहेर गोकर्ण नक्की लावून घ्या. फूल आलं तर सोमवारी नक्की महादेवाच्या शिवलिंगवर चढवा. किंवा सोमवारच्या दिवशी तुम्ही कुठे बाहेर आहात आणि तुम्हाला अचानक गोकर्ण दिसलं, गोकर्णाचे फूल दिसलं तर त्याला एक फूल तोडा आणि जमलं तर महादेवाच्या मंदिरात जा, शक्य नसेल तर घरातल्याच शिवलिंगवर ते चढवायला विसरू नका. हे खूप शुभ मानलं जातं मित्रांनो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.